तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे screw विषयी माहिती, तर ते तुम्ही ऐकून घ्या आणि ऐकलेली माहिती शेअर शेअर सेव्ह करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मी तुम्हाला आज सांगतो. तो 19-6चा screw आहे, बघू शकता. हा 6चा screw हा आपण POP साठी वापरतो. हा screw 19-6 बघू शकता. तर आपण आहे आपला 6-50चा screw, बघू शकता. हा आपला 6-50चा screw आहे मित्रांनो. हा पण POP साठी वापरला जातो. हा आहे मित्रांनो 8-50चा screw. हा फॅनसाठी आपण इथं वापरलेला आहे, पूर्ण फॅन प्लेटसाठी वापरलेला screw आहे हा 8-50. हा मित्रांनो 25-6चा screw बघू शकता. हा पण POPचा आहे, हा पण वापरलेला आहे इथं 25-6 बघू शकता ह्याची थिकनेस. हा 25-6चा screw आहे. हा मित्रांनो हा आहे आपला 6-75चा screw, 75चा screw म्हणतात त्याला आपण, बघू शकता. हा एवढा आहे बघा. हा मित्रांनो 6-38चा screw, 38चा screw, याची थिकनेस बघा. तर मित्रांनो अशाच माहितीसाठी, नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टेक केअर मित्रांनो, आणि शेअर करणं बिलकुल विसरू नका.